नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बघा, आज आपण एक भाषिक उपक्रम घेणार आहोत. काय घेणार आहोत? भाषिक उपक्रम. भाषिक उपक्रम. बघा, म्हणजे आपल्या पुस्तकातच हा उपक्रम आलेला आहे. तर आपण त्याला काय करायचं? वाढवायचंय. शेवटी काय बघा, शेवटी रा असणारे, शेवटी रा असणारे शब्द सांगा, मी लिहिते. सांगा व लिहा. ओके. बघा, शेवटी रा असणारे शब्द ज्याला येते त्याने हात वर करायचं आणि रा असणारे शब्द सांगायचे. कवितेत आलेलेच असावेत असं नाही, अगोदर कवितेतले सांगायचे आणि मग दुसरे सांगायचे. हा, रा, रा असला पाहिजे, रा, र नाही. हा हा सांग.
रानपाखरा.
पाखरा, रान पाखरा. बरं ठीक आहे. टीचर टीचर नाही करायचं. रान पाखरा. शेवटी काय आलं? रा. हा सांग. खरा, खरा. शेवटी रा. हा,
हिरा.
हिरा, हिरा. रा. हा सांग. खरं झालं की हे काय मग?
घरा.
घरा. घरा म्हण ना मग. हा, पाखरा.
पाखरा.
रान पाखरा तर लिहिले बरं, डबल लिहिते. आणि पाखरा. हा,
चारा.
चारा. हा ईश्वरी सांग.
पारा.
पारा.
वारा. वारा म्हणते टीचर.
कोण सांगितलं? हा, आवाज नाही. हा, पसारा.
पसारा. टीचर. टीचर.
पसारा. थांबा, टीचर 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 करू नका. हा, आराम. सारा, सारा. हा सार्थक.
राजू.
शेवटी रा पाहिजे, रा.
टीचर. टीचर.
जू नाही. हा,
झरा.
झरा. हा, झरा.
टीचर टीचर करू नका. टीचर म्हणायचं नाही, उभं राहायचं नाही. उभं राहिलं की तुमचा चान्स गेला. फक्त हात वर. हा तेजस्विनी. 13. 13.
टीचर.
कोण म्हणलं रे टीचर? आणि हा तिचा चान्स गेला.
प्रेरणा.
हा प्राची.
मीरा.
मीरा. हात वर करायचं ना फक्त. हा मीरा.
टीचर.
भारती.
12.
झालं.
12. 12.
12. बरं ठीक आहे. हा 12. हा श्रीकांत.
4.
नाही, रा पाहिजे.
टीचर.
हा श्रीकांत. कृष्णा.
पिसारा.
पिसारा. पिसारा. बघा शेवटी काय आहे? रा. रा असणं गरजेचं आहे. हा अमन सांग.
मारा. मारा.
मारा. हा हा राधिका.
दरा.
दरा. दरा. हा मोक्षदा. हा काय म्हणते रे?
करा. करा.
गरा. गराच का?
करा. करा. करा.
करा. नीट बोलायचं, स्पष्ट उच्चार करा. हा आरती.
कारा.
खारा. हा शिवानी. हा घमघमनारा. घम घमनारा. बघा घमघमनारा. शेवटी काय आलं?
रा.
रा आलं. हा हा
धारा.
धारा. छान. पुढे वैष्णव.
गरा. गरा.
बर गरा. हा ठीक आहे. राजवीर.
उंदीर.
रा पाहिजे, रा. शेवटी रा. वेदांत सांग.
वारा.
वारा. वारा झालं ना रे?
नाही.
नाही का? बर ठीक आहे, वारा. हा नैतिक सांग.
चेहरा.
चेहरा. व्यवस्थित, व्हेरी गुड. चेहरा. हा चेहरा.
टीचर.
सोयरा.
सोयरा, बरोबर आहे. सोयरा. हा, सोयरा. बघा किती छान छान शब्द आहेत. पुस्तकात बघायचं कामच नाही, आठवायचं फक्त रा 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 शेवटी. हा धनश्री सांग.
घरी. घरी.
रा पाहिजे शेवटी, शेवट घरी नाही, रा घरा. हा ईश्वरी.
मोरा. मोरा.
झालंय.
मोरा.
जरा जरा झाले का?
Teacher, teacher, teacher,
ए जरा झाले. हा ए थांबा, टीचर टीचर नाही, झालेलं सांगायचं नाही. आणि तुम्हाला मी वारंवार सांगते की उभं राहायचं नाही.
मोरा.
झालं.
नवरा.
नवरा. नवनवीन सांगा ना, वेगळे वेगळे इथं लिहिते. हा नवरा. हा कोपरा.
कोपरा.
बघा नवीन नवीन शब्द सांगायचं. हा हा श्रीकांत.
गारा.
गारा. हा प्रसन्न.
अकरा.
11. हा सांगा मग.
होणारा.
हा होणारा.
होणारा.
होणारा. हा
पिणारा.
पिणारा. हा हा राधिका.
चोरा.
सरा.
चोरा.
चरा. बर ठीक आहे. हा चरा. हा आरती.
चोरा.
झरा झालंय ना? झरा
जरा. जरा. जरा.
जरा. बर ठीक आहे. हा जरा. तुम्ही खाली बसताय, उभं राहिले की मी विचारणार नाही. हा सार्थक.
घरा. घरा.
झालंय. हा सांग. वैष्णवी सांग.
मोगरा.
मोगरा. नवनवीन शब्द सांगा ना. हा मोगरा. मोगरा. हा आराध्या.
15.
15. अंक सांगू नका बरं, अंक सोडून सांगा. अंक सोडून. हा धुरा.
धुरा.
बर ठीक आहे. हा धुरा. हा ठीक आहे. पुढे. उभं राहील की त्याचा चान्स गेला. कटाक्षानं लक्षात ठेवा, तुझा चान्स गेला असेल. उभं राहिले की चान्स गेला, कारण जेव्हा उभं राहा म्हणतोय तेव्हा उभं नाही राहत. फक्त बोटवर, टीचर पण नाही म्हणायचं, मला दिसतंय. आनंद सांग.
इला.
हा
हिरा हिरा
हा राजवीर.
राजा.
अरे शेवटी काय आलं? जा नाही पाहिजे आपल्याला, रा पाहिजे, रा. शेवटी रा असणारे शब्द. हा सांग.
सारा.
सारा. हा सारा. हा सांग गणेश. नाही ना गणेश चालेल. श्रेय सांग.
सोरा. सोरा.
स्वरा. अर्थपूर्ण शब्द सांगायचा नाही ती सांग.
गरजरा.
गजरा.
गरजरा.
व्हेरी गुड, गजरा. बघा, अशा उपक्रमामुळे शब्दसंपत्ती वाढते, माणूस विचार करायला लागतो आणि शब्दसंपत्तीचा विकास होतो. म्हणजे तुमच्याकडे शब्द खूप तयार होतात. आता गजरासारखाच एक शब्द आहे, नजरा.
नजरा.
नजरा काय म्हणतात त्याला?
नजरा.
नजरा. हा हा धनश्री,
पाचव्याचे.
रा आहे का शेवटी? जरा विचार करायचं, शब्दाच्या शेवटी रा आहे का? हा भारती सांग.
अक्षरा.
अक्षरा. अक्षरा. बघा खूप सारे शब्द आहेत, हजारो शब्द आहेत, 100, 200, 300 जास्तीत जास्त. हा
साजरा.
साजरा, बरोबर आहे, साजरा. हा वैष्णव.
मारा.
झाले, झालेले शब्द नाही सांगायचे.
किनारा.
झाले.
खरा. खरा.
खारा.
नाही झालं. खरा झालं.
खारा.
खरा झालं टीचर. खरा झालं.
हा झालं तरी झालं. हा
मोरा. मोरा.
मोहरा.
मोरा म्हणते.
मोगरा झाले.
मोरा म्हणते टीचर.
मोहरा.
मोरा.
बरं ठीक आहे, मोहरा. हा टीचर टीचर म्हणायचं नाही. हा तेजू सांग. काय म्हणते रे?
मनोरा. मनोरा.
मनोरा. मनोरा. आता मी सांगू? सांगू का? थांब. पोरा. ए पोरा आहे का नाही? पोरा. हा आणखीन तोरा. तोरा.
दोरा. डोरा.
हा
दोरा. दोरा.
तरा. हा भारती.
दोरा.
दोरा. दोरा.
हा कार्तिक. भंडारा, भंडारा, बंजारा, बंजारा. हा हा ईश्वर सांग.
तारा.
तारा झाले. हा.
वीरा, वीरा.
हा.
वीरा.
वीरा. हा, अर्थ पूर्ण सांगा.
वरा.
वरा.
वरा. वरा.
स्वरा, भोवरा. अर्थ पूर्ण सांगायचं. भोवरा. आणि प्राचीन सांगितला स्वरा. बघा, आता याच्या खाली मला लिहिता येत नाही, तर एवढे शब्द आपण कसे लिहिले? हात खाली. आता हे शब्द जे काही डोक्यात आहेत तुमच्या, तर तुम्हाला घरून लिहून आणायचे एका खाली एक. इथले मी लगेच पुसणार आहे, हे नाही लिहायचे, घरून लिहून आणायचे. शेवटी रा असणारे शब्द आपण बघितलं. मजा आली का नाही तुम्हाला? छान वाटलं? हा, तर घरून रा असणारे शब्द जास्तीत जास्त लिहायचे नैतिक. आणि किती लिहिले त्याच्यावर आकडा लिहायचा. 50 लिहिले, 70 लिहिले, 80 लिहिले, 100 लिहिले. आणि शब्द कसे असावेत? अर्थपूर्ण. आवडला उपक्रम? Thank you.